सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स लाईव्ह न्यूज.
काल अर्ज माघारी घ्यायची तारीख संपली आणि खऱ्या अर्थानं आज सकाळपासून प्रचाराची यंत्रणा रणधुमाळी सुरू झाली आणि एकापेक्षा एक मातबर उमेदवार आहेत. काही वार्डातनी तर सरळ सरळ दोघांमध्ये लढत आहेत, म्हणजे दोन आघाड्या, एक राजर्षी शाहू विकास आघाडी आणि एक शिरोळ तालुक्यातल्या दोन विकास आघाड्यांनी मिळून केलेली एक आघाडी. अशा दोन आघाड्यांची काही वार्डातनी तर सरळ सरळ थेट लढत दोन उमेदवारांच्या मध्ये, काहींच्या मध्ये चार उमेदवार आहेत. नगराध्यक्षासाठी एकूण पाच उमेदवार उभा आहेत, त्यातले दोन प्रमुख उमेदवार, एक सुदर्शन कदम विरोधी आघाडीकडून आहेत, तरी राजर्षी शाहू विकास आघाडीकडून जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर पुन्हा नगराध्यक्ष पदासाठी उभा आहेत. आता आपण नांदणी नाका येथील सगळ्यात महत्वाचा जो रहदारीचा एरिया मानला जातो जयसिंगपूर शहरातला, वार्ड क्रमांक बारा या ठिकाणी आहे आणि इथल्या मतदारांचं काय मत आहे, अनेक कामं असतात वार्डामधली, ती कामं झाल्यात का ती आपण पाहूया. बरेच मतदार आहेत, काय जण प्रयत्न बोलायचा करतोय आपण, बोलत नाहीत, का बोलत नाहीत माहित नाही. कॅमेरा चालू झाला की माणसं बरेच जण जातात का कुणास ठाऊक, पण एखादा उमेदवार कोण बी निवडून येऊ दे, गुलाल लावायला मात्र त्याच्या यात्रेमध्ये सहभागी होतात. विजय यात्रेत सगळे जे कॅमेरा सोडून पळून जातात ते सध्या त्यावेळेस असतात, का तर भेटायचं असते नगरसेवक म्हणून. काय नाव आहे तुमचं?
गफूर रहमान मुजावर.
हा, किती नंबर मध्ये राहताय?
गफूर रहमान मुजावर. बारा नंबर.
बारा मध्येच राहताय, इथंच आहे. बर, काय कामं झाले का वार्डातली?
अजून तर काय नाही आहे.
अजून कामं झाले नाहीत म्हणजे काय काय कामं झालेले नाहीत?
रस्त्याचीच की.
रस्त्याची कामं आहेत, गटरीची वगैरे बाकी झाल्यात.
ते बाकीच आहे.
शाळा तुम्ही मगाशी उल्लेख केला की शाळा आपली नगरपालिकेची आहे, शाळा कशा आहे नगरपालिकेची इथली?
आहे बऱ्यापैकी आहे.
बऱ्यापैकी विद्यार्थी आहेत का शाळेत?
आहेत की.
किती आहेत विद्यार्थी काय माहिती माहित नाही, पण विद्यार्थी शाळेत आहेत नगरपालिकेच्या.
काय माहित नाही.
नगरपालिकेच्या शाळेत विद्यार्थी आहेत, शाळा आहे बऱ्यापैकी म्हणतात. नमस्ते, काय नाव?
माझं नाव उत्तम आनंदराव बिसे.
बर बिसे साहेब, मला सांगा, आपण ज्यावेळेस मतदानाला जातो मतदान करायला तेव्हा आपण एक उमेदवार ठरवत असतो, तो गुपित असते, पण त्याच्याकडून काय तर आपल्याकडे अपेक्षा असतात किंवा वार्डातली कामं असतील किंवा सामाजिक आहे, शैक्षणिक आहे, स्वच्छतेचा विषय, आरोग्याचा विषय, काय मतदानाला तुम्ही म्हणून जाणार आहे त्यावेळेस?
मतदानाला आता जाण्याचं कारण म्हणजे एखादा चांगला कोणतर उमेदवार निवडून यावं आणि त्यानं आता जे कामं भागामध्ये झालेले नाही आहेत ती कामं त्या माणसानं करावं असे आमच्या नागरिकांची अपेक्षा आहे.
यावं हा खरं. बर, वार्डात ह्याच राहताय तुम्ही?
होय, बारा नंबर.
बर, काय परिस्थिती आहे वार्डातली? कामं वगैरे झालेली का अंतर्गत सगळी कामं?
आंतर नाही, किरकोळ कामं थांबलेली आहेत अजून.
हा
अजून कामं वगैरे रस्ते वगैरे व्हायचे आहेत, बाकीची बऱ्याच कामं झालेली आहेत थोडीफार.
हा झालेले आहेत. ठीक आहे, नमस्ते. अनेक मतदार आहेत, काय नाव तुमचं?
विजय ठोमके.
विजय ठोमके साहेब, मला सांगा, आपण मतदानाला जाताय, मग त्यांना बोललोय, काय अपेक्षा म्हणून आपण एका उमेदवाराला मतदान करतो?
ठोमके.
वार्डाची कामं पूर्ण व्हायला पाहिजे, रस्ते व्हायला पाहिजे,
व्हायला पाहिजे. याच्या आधी झाली वार्डाची कामं?
कामं झाल्यात, फक्त रस्ते बाद झाले सगळे जयसिंगपुरातले.
सगळे रस्ते बाद झाले अखंड जयसिंगपुरातले.
अख्खा जयसिंगपूर रस्ते बाद आहेत.
कारण काय रस्ते बाद व्हायचं?
आता त्या राजकारणाने माहित असणार.
राजकारण्यांनी माहित नाही, पण मतदारांना काय माहित?
होय. होय.
मतदान करणार आहे ना?
होय.
नक्की?
होय.
ठीक आहे. मला सांगा, नगरपालिकेच्या शाळाची अवस्था आज बेकार आहे, याच्याबद्दल एक मतदार किंवा जयसिंगपूर शहर जागरूक नागरिक म्हणून तुम्ही काय म्हणताल याच्याबद्दल?
नाही, सुधारणा व्हायला पाहिजे, नगरपालिकेने सुधारणा करायला पाहिजे.
पटसंख्या कमी होत चालल्या, खाजगी शाळेची संख्या वाढत चालली आहे.
कमी होत चालल्या. होय होय, नगरपालिकेची पोरांची संख्याच कमी झाली आता.
पहिला बघा नगरपालिकेत किती शाळेत नगरपालिकेच्या विद्यार्थी असायचे, तुम्ही आम्ही सगळे शिकलोय.
भरपूर भरपूर असायच्या, भरपूर. होय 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 होय, भरपूर.
तुम्ही पण होता का नाही नगरपालिकेच्या शाळेत?
होतो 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 होतो.
होतो.
होय होय.
बघा, मतदारांचं म्हणणं आहे नगरपालिकेच्या शाळेची पटसंख्या वाढली पाहिजे, नगरपालिका शाळेचं सुशोभीकरण भ्रष्टाचार न करता झालं पाहिजे, नाहीतर एक कोटीचं काम त्यात तीस लाखाचं काम केलं आणि सत्तर कोटी जेब में, असा भ्रष्टाचार नको आहे. तर सुशोभीकरण चांगलं नगरपालिकेच्या शाळा झालं पाहिजे आणि विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढली पाहिजे. एकोणीसशे पंच्याण्णव सत्त्याण्णव ला मी सांगतो नगरपालिकेच्या शाळेत पटसंख्या एवढ्या जोरात होत्या, भयानक जोरात होत्या, त्या कालांतराने कमी झाल्या. कारण का इथं प्रस्थापित जे आहेत त्यांनी आपापल्या खाजगी शाळा उघडल्या आणि इकडं लक्ष कमी दिलं नगरपालिकेच्या शाळेकडे आणि तिकडं लक्ष जास्त झालं. त्यामुळे नगर शाळे नगरपालिका शाळेची दुरावस्था बेकार झालेली आहे जयसिंगपूर शहरातली तरी सध्या. मामा नमस्ते, काय नाव?
काशीनाथ माने.
इथंच राहता का वार्डात?
हा, इथं राहतो.
बारा नंबर मध्ये?
नाही, दहा नंबर.
दहा नंबर मध्ये वार्डात राहताय. बर, काय दहा नंबर वार्डाची परिस्थिती काय आता?
काय बरं आहे ते.
कामाची परिस्थिती, कामं झाल्यात काय?
काय कामं नाही झाले, कामं नाही झाले, नाही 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 झाले.
हा? नाही झाली वार्डातली कामं दहा नंबर मध्ये? का बर, कारण काय त्याचं वाटतंय मतदार म्हणून?
कारण काय, आता ते मतदान नाही म्हणताना त्यांनी पुढे पुढे ढकलत नेल्यात. आता मतदान झाल्यानंतर काय तर काम होणार.
मतदान झाल्यावर काम होणार.
हम्म.
बघा, वार्ड वार्डामधली खरं तर कामं झाली नाहीत असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. अजून काही आहेत बघूया, मतदार भेटूया, काय म्हणतात ती पण बघूया. चाचा कुठला आहे?
काय?
कुठला आहे तुम्ही?
आम्ही इथलंच आहे.
जयसिंगपूरचा आहे. किती नंबर वार्डात आहे?
बारा.
बारा मध्ये आहे, म्हणजे ह्याच वार्डात आहे. काय कामं झाल्यात का वार्डात?
काय काम आहेत की आई रस्ता बघायला येईल जरा.
रस्ता बघायला लागलाय म्हणजे रस्ते व्यवस्थित नाहीत.
रस्ते व्यवस्थित नाही.
रस्ते व्यवस्थित नाही. आणि काय वाटतंय मतदानला जाताना, काय म्हणून मतदान करणार आपण मतदाराला?
मतलब चांगला माणूस काय बघून करायचा.
चांगला माणूस बघून. काय नाव तुमचं चाचा?
कामा मजावर, शौकत मजावर.
बर बर, चांगला माणूस बघून मतदान करायचं, चांगला माणूस बघून आपण मतदान करूया असं म्हणणं आहे. दुकानदार आहेत, आपण बघूया, बोलायचा प्रयत्न करूया, कारण का बऱ्याच वेळा त्यांनाही माहिती असते. नमस्ते. नमस्ते. ह्याच वार्डातला काय?
अं, ह्याच वार्डातला आहे.
बारा नंबर मध्ये.
कारण
काय बारा नंबरची सध्या परिस्थिती आहे, राजकीय परिस्थिती म्हणा किंवा कामं वार्डातली काय झाल्यात काय नाही झाल्यात?
काम काही नाही वार्डात.
नाही झाली बारा नंबर मध्ये.
नाही, काय नाही काम.
का बरं, कारण काय त्याचं?
काय पाच वर्षे ब- ज- ब- प्रशासकच होत ना.
हा,
प्रशासक असल्यामुळे काय इकडे कोण लक्ष दिलेलं नाही, काही नाही.
पण त्याच्या आधी नगरसेवकांनी कार्यकाळ पूर्ण केला की पाच वर्षे
हा हा, त्या नगरसेवकांनी काम केलेलं आहे.
केलेला आहे, पण आता कामं झाली नाही त्या पाच सात वर्षात.
हा हा. पाच सात वर्षात काम काय.
बघा, प्रशासकांनी खरं तर कामं करायला पाहिजे होती, कामं केली नाहीत असं बऱ्याच नागरिकांचं, मतदारांचं म्हणणं आहे. आपण अनेक काही आहेत बघू, उमेदवार म- मतदार आहेत त्या. चाचा, अरे नमस्ते चाचा, नमस्ते नमस्ते. काय निवांत आहे, आलोय जरा बघूया म्हणलं मुलाखती वगैरे घेऊया. जरा इकडे बघा, इकडे बघा. अं, काय नाव तुमचं सांगा.
माझं अकबर ना मिरासाहेब नदाफ.
किती नंबर वार्डात राहताय?
होय.
या बारा नंबर मध्ये राहताय?
नाही नाही, इथं गा, गा, गावात राहतोय.
गावात राहते. काय काय एक मतदार म्हणून किंवा जयसिंगपूरचे नागरिक म्हणून आज जयसिंगपूरची परिस्थिती काय आहे सांगा कामाच्या बाबतीत.
आता काय आहे, बरं आहे, चांगलं आहे.
बरं आहे, चांगलं काम आहे.
यड्रावकरचं चांगलं काम आहे. एक नंबरचं काम आहे.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे, ओके ओके, धन्यवाद चाचा.
एक नंबर.
या ठिकाणी अनेक मतदार आहे. मामा, काय नाव?
मी बाहेरचं.
असू दे, पण चिपरीचे आहे का? ठीक आहे ठीक आहे, यांनी चिपरीचे आहेत असं. न- ठीक आहे, ओके, नमस्ते नमस्ते. काय नाव?
प्रकाश शेळके.
शेळकेजी, तुम्ही कुठे जयसिंगपूरच आहे?
हा, जयसिंग.
किती नंबर मध्ये राहताय वार्डात?
हे एकोणीस एकोणीस गल्ली.
एकोणीस एकोणीसाव्या गल्लीत राहताय. ठीक आहे, काय परिस्थिती आहे त्या गल्लीतली? कामं वगैरे झाल्यात का?
मी काय त्या गल्लीत नसतोय.
नसतंय. कुठं असताय कामाला?
इकडे M I D C.
M I D C. संध्याकाळी घरी येता का नाही आपण?
झोपायसाठी येतोय हो.
येताय. रस्त्याने वगैरे जाताय का नाही? कचरा उठाव बिटाव होतोय का नाही वेळेत गावातला? का कचरा पडलेलाच असते?
होत असेल. पडलेलाच असतोय.
पडलेला असते, उठाव काय होत नाही.
काय होत नाही.
तेवढं तरी दिसतंय निदान आपल्याला कामावर येता जाताना.
हा, दिसतंय ते. हा हा.
अ, बघा, बऱ्याच जणांचं म्हणणं आहे कचरा उठाव सध्या तसाच पडलेला असतोय, वेळ नसते कामाच्या निमित्तानं बऱ्याच जणांना आणि कचरा उठाव हे होत नाही वेळेत. ही जयसिंगपूर अ, नागरिकांचं अ, स्पष्ट म्हणणं आहे. विजय धंगेकर, लोणारी टाइम्स, जयसिंगपूर.